लोकसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांना गळती लागल्याचं पाहायला मिळालं होतं. काँग्रेससह शरद पवार गट आणि ठाकरे गटातल्या अनेक आजी माजी आमदार, खासदार, नेते आणि पदाधिकाऱ्यांनी महायुतीतल्या पक्षांमध्ये प्रवेश केला होता. पण लोकसभा निवडणुकीत महायुतीचा दारुण पराभव झाला आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात परतीचे वारे वाहू लागलेत. महायुतीतले अनेक इच्छुक उमेदवार महाविकास आघाडीचा रस्ता धरू लागलेत. त्यातही सगळ्यात मोठी गळती भाजपला लागल्याचं दिसून येतंय. मंगळवारी भाजपचे नेते samarjit ghatge यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. यापूर्वी सूर्यकांता पाटील, सुधाकर भालेराव, शिवाजीराव नाईक आणि विनायक पाटील यांनी देखील तुतारी हाती घेतली. एकीकडे पक्षाला गळती लागलेली असताना दुसरीकडे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात मोठं विधान केलंय. भाजपमध्ये एक दोन नव्हे तर तब्बल 24 नेते अस्वस्थ असून त्यापैकी 4 ते 5 जण पक्ष सोडण्याच्या विचारात असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. भाजपकडे 24 नेते असे आहेत जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना प्रचंड ताकदीनं आव्हान देऊ शकतात. त्या 24 जणांना आता आपल्या राजकीय वाटचालीची चिंता वाटते, त्यामुळे पक्षात थोडी अस्वस्थता आहे असं वक्तव्य बावनकुळेंनी केलंय. बावनकुळेंच्या या वक्तव्यानंतर आता भाजपचे ते 24 नेते नेमके कोण आहेत आणि भाजपमध्ये अजित पवार गटाविरोधात कोणते नेते अस्वस्थ असू शकतात, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. महायुतीच्या बैठकीत 2019च्या विधानसभेला ज्या पक्षानं जी जागा जिंकली होती ती जागा त्याच पक्षाला मिळेल असं सूत्र ठरल्याची माहिती आहे. 2019 मध्ये राष्ट्रवादीनं 54 जागा जिंकल्या होत्या. पक्षफुटीनंतर यातले 41 आमदार अजित पवारांकडे गेले तर उर्वरित 13 आमदार शरद पवारांकडे राहिले. आता अजित पवारांकडे 41 आमदार असले तरी त्यांचा दावा हा पूर्णपणे 54 जागावर असणार आहे, कारण या सगळ्या जागा 2019 मध्ये राष्ट्रवादीने जिंकल्यात. या सूत्रानुसार या जागा अजित पवारांना सोडाव्या लागणार आहेत. आता बावनकुळेंनी राष्ट्रवादीच्या आमदारांना आव्हान देऊ शकतील असे 24 उमेदवार आमच्याकडे असल्याचा दावा केलाय. पण भाजपमधल्या अस्वस्थ उमेदवारांचा आकडा 24 नसून 15 असल्याचं सांगितलं जात आहे. आता हा आकडा नेमका कुठून आला ते देखील पाहूयात. राष्ट्रवादीनं मागच्या निवडणुकीत जिंकलेल्या 54 जागांचा विचार केला तर यात 25 जागांवर राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा सामना झाला होता, तर उर्वरित 29 जागांवर राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली होती. म्हणजेच राष्ट्रवादीनं जिंकलेल्या 54 जागांपैकी 25 जागांवर भाजप दुसऱ्या क्रमांकावर होती. आता या जागांचा विचार केला तर यातले 4 उमेदवार आधी शरद पवार गटात गेलेत. यात शिराळ्यातून शिवाजीराव नाईक, अहमदपूरमधून विनायक पाटील, कागलमधून samarjit ghatge आणि उदगीरमधून सुधाकर भालेराव अशा उमेदवारांचा समावेश आहे. उरलेल्या 21 उमेदवारांपैकी गोपीचंद पडळकर, योगेश टिळेकर, राम शिंदे आणि पंकजा मुंडे अशा 4 जणांची विधान परिषदेवर वर्णी लागली. तर विक्रमगडचे संभाव्य उमेदवार हेमंत सावरा हे लोकसभेवर निवडून गेले. तर शिरूरमध्ये प्रमुख दावेदार असणारे बाबुराव पाचरणे यांचं काही दिवसांपूर्वी निधन झालंय. आता या सगळ्यांची वजावट केली तर रनरअप असणाऱ्या जागांमध्ये 15 उमेदवार असे आहेत जे अजित पवार गटाला आव्हान देऊ शकतात. आता हे अस्वस्थ नेते नक्की कोण आहेत ते पाहूयात.
यातलं पहिलं नाव म्हणजे हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटील हे मूळ काँग्रेसचे, पण ते 3 वेळा अपक्ष आमदार राहिलेत. काँग्रेसच्या सत्ता काळात ते मंत्री देखील राहिले. आघाडीत असताना त्यांचा कायमच अजित पवारांसोबत वाद राहिलाय. 2014ला चारही पक्ष वेगवेगळे लढले तेव्हा दत्तामामा भरणेंनी इंदापूरची जागा जिंकली. 2019ला आघाडीत जागा राष्ट्रवादी लढवणार हे लक्षात आल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, पण तिकडे जाऊन देखील त्यांचा फारसा फायदा झाला नाही. त्यांना विधान परिषदेवर पाठवण्याची चर्चा झाली, पण त्यांना संधी मिळाली नाही. आता इंदापूर विधानसभेची जागा पुन्हा अजित पवार गटाच्या दत्ता भरणेंना मिळण्याची चिन्ह असल्याने ते तुतारी हाती घेण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरं नाव आहे जगदीश मुळीक. भाजपच्या अनेक पदांवर काम केलेले जगदीश मुळीक 2014 मध्ये पहिल्यांदा वडगाव शेरीमधून आमदार झाले. 2014 साली राष्ट्रवादीच्या परंपरागत मतदारसंघात त्यांनी शिवसेनेच्या सुनील टिंगरेंचा पराभव केला. मात्र 2019 साली पुन्हा याच टिंगरेंनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढत जगदीश मुळीक यांचा पराभव केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जाणारे मुळीक पुण्यातून 2024 लोकसभा लढण्यास इच्छुक होते, पण त्यांना तिकीट न देता मुरलीधर मोहोळ यांना तिकीट देण्यात आलं. त्यामुळे मुळीक आता वडगाव शेरीमधून आमदारकी लढण्यास इच्छुक आहेत. पण वडगाव शेरीचे सिटिंग आमदार सुनील टिंगरे अजित पवार गटाचे असल्यामुळे मुळीक अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. तिसरं नाव आहे बाळा भेगडे. भेगडे हे मावळचे 2 टर्मचे भाजप आमदार आहेत, पण 2019 मध्ये मावळची जागा राष्ट्रवादीच्या सुनील शेळके यांनी जिंकली. ते आता अजित पवार गटात आहेत, त्यामुळे इथून त्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. मागच्या काही काळापासून ते इथून तयारी देखील करतायत, पण ही जागा अजित पवार गटाला जवळपास निश्चित झाल्याने इथला दावा भेगडे यांना सोडावा लागणार आहे. अशा स्थितीत ते दुसऱ्या पक्षात जाऊ शकतात. चौथं नाव आहे निलय नाईक यांचं. नाईक यांनी 2016 साली राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केला होता. 2018 मध्ये त्यांना भाजपकडून विधान परिषदेवर संधी मिळाली. दरम्यान त्यांनी 2019 मधून पुसदमधून विधानसभा लढवली होती, पण त्यांचा इंद्रनील नाईक यांच्याकडून पराभव झाला. आता जुलै 2024 मध्ये त्यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ संपलाय, त्यामुळे ते आगामी विधानसभा लढवण्यास इच्छुक आहेत. आता इंद्रनील नाईकांविरोधात बळ देण्यासाठी नाईक घराण्यातीलच निलय नाईकांचा वापर शरद पवार करू शकतायत. पाचवं नाव आहे vaibhav pichad यांचं. पिचड यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीआधी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केला, पण मागील विधानसभेत राष्ट्रवादीच्या किरण लहामटे यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. भाजपमध्ये गेल्यावर राष्ट्रीय अनुसूचित जनजाती मोर्चाचे पद सोडले तर त्यांना कुठलेच महत्वाचं पद मिळालं नाही, त्यामुळे पिचड भाजपवर नाराज असल्याची चर्चा आहे. 2014 साली पहिल्यांदा आमदार झालेले vaibhav pichad आता अकोले विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यांचा अकोले विधानसभेत प्रबळ असा गट सुद्धा आहे, त्यामुळे त्यांना भाजपकडून संधी मिळाली नाही तर ते शरद पवारांची तुतारी हातात घेऊन निवडणूक लढवू शकतात. सहावं नाव आहे shirish chaudhari यांचं. चौधरी हे 2014 साली अमळनेर विधानसभेतून अपक्ष म्हणून निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यांनी भाजपला पाठिंबा दिला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीच्या अनिल पाटलांच्या विरोधात भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली, ज्यामध्ये शिरीष चौधरींचा 8500 मतांनी पराभव झाला. आता अनिल पाटील हे अजित पवार गटात आहेत, त्यामुळे ही जागा अजित पवार गटाला सुटण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत शिरीष चौधरी दुसऱ्या पक्षात जाऊ शकतात किंवा त्यांनी अपक्ष उभा राहण्याची तयारी केल्याचं देखील सांगण्यात येत आहे. सातवं नाव आहे अमरीश राजे आत्राम.
2014 साली भाजपकडून पहिल्यांदा आमदार झालेले अमरीश आत्राम यांची देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये वन आणि आदिवासी कल्याण राज्यमंत्री पदावर वर्णी लागली. 2019 साली राष्ट्रवादीच्या धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. तर अमरीश आत्राम भाजपकडून अहेरीतून आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असून त्यांनी जोरदार तयारी देखील केली आहे. पण विद्यमान आमदार अजित पवार गटाचे असल्यामुळे ही जागा भाजपला मिळण्याची शक्यता कमी आहे. अशावेळी भाजपकडून तिकीट न मिळाल्यास अमरीश आत्राम वेगळा निर्णय घेण्याची शक्यता आहे. आठवं नाव आहे राजकुमार बडोले यांचं. बडोले हे 2009 आणि 2014 साली भाजपकडून गोंदिया जिल्ह्यातल्या अर्जुनी मोरगाव मधून आमदार झाले होते. 2019 मध्ये राष्ट्रवादीच्या मनोहर चंद्रिकापुरे यांच्याकडून फक्त 718 मतांनी त्यांचा पराभव झाला. आता ते पुन्हा भाजपकडून लढण्यास इच्छुक आहेत, पण त्यांना भाजपकडून तिकीट मिळण्याची शक्यता कमी आहे. अशातच अर्जुनी मोरगाव मधून शरद पवार गटाकडे देखील उमेदवार नसल्याने राजकुमार बडोले तुतारीसाठी प्रयत्न करत असल्याचं सांगितलं जात आहे. पुढचं नाव आहे vivek kolhe यांचं. नगर जिल्ह्यातल्या कोपरगाव विधानसभेत काळे विरुद्ध कोल्हे गट अशी लढत असते. कोपरगावचे विद्यमान आमदार आशुतोष काळे अजित पवार गटात आहेत, तर इथून भाजपच्या स्नेहलता कोल्हे आणि vivek kolhe हे लढण्यास इच्छुक आहेत. मात्र आता विद्यमान आमदार अजित पवार गटाचे असल्याने त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता कमी आहे. कोल्हे घराण्यातील बिपिन कोल्हेंनी आधी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवली आहे. सध्या vivek kolhe काँग्रेसच्या बाळासाहेब थोरातांच्या संपर्कात असल्याने थोरातांच्या माध्यमातून त्यांचा शरद पवार गटात प्रवेश होऊ शकतोय असं बोललं जात आहे. दहावं नाव आहे रमेश आडसकर यांचं. भाजपचे रमेश आडसकर माजलगाव विधानसभेतून इच्छुक आहेत. आडसकर पंकजा मुंडे गटाचे म्हणून ओळखले जातात. मागील विधानसभा निवडणुकीत त्यांच्या राष्ट्रवादीच्या प्रकाशराव सोळंके यांच्याकडून 12,000 मतांनी पराभव झाला होता. पराभवानंतर देखील आडसकर मतदारसंघात सक्रिय राहिले आणि माजलगावमध्ये चांगला जनसंपर्क निर्माण केला. आडसकरांचे वडील बाबुराव आडसकर काँग्रेसकडून केज विधानसभेचे आमदार होते आणि शरद पवारांचे निकटवर्तीय समजले जात होते. माजलगाव विधानसभेतून आमदार असलेले प्रकाश सोळंके आता राजकीय निवृत्ती घेण्याच्या तयारीत असल्याने त्यांचे पुतणे जयसिंग सोळंके माजलगावमधून निवडणूक लढवू शकतात. त्यामुळे शरद पवार सोळंकेंच्या विरोधातील प्रभावी गट म्हणून रमेश आडसकरांना आपल्याकडे वळवून घेण्याचे प्रयत्न करताना दिसत आहेत. पुढचं नाव आहे सुरेश धस यांचं. 1999 ते 2009 असे सलग 3 टर्म राष्ट्रवादीकडून आष्टीमधून आमदार राहिलेल्या सुरेश धस यांचा 2014 साली भाजपच्या भीमराव धोंडे यांनी 5,000 मतांनी पराभव केला. त्यानंतर 2017 साली धस यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 2018ला भाजपने त्यांना विधान परिषदेवर संधी दिली. 2019 मध्ये आष्टीतून भाजपचे भीमराव धोंडे विरुद्ध राष्ट्रवादीचे बाळासाहेब आजबे अशी लढत झाली. यात आजबे यांचा विजय झाला. आता यावर्षी जूनमध्ये धस यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ संपलाय. त्यामुळे आष्टीतून भाजपचे भीमराव धोंडे आणि धस दोघे देखील इच्छुक आहेत. पण विद्यमान जागा राष्ट्रवादीकडे असल्याने आता धस पुन्हा शरद पवारांकडे परतण्याचा मार्ग स्वीकारू शकतात. 12वं नाव आहे madan bhosle यांचं. 2009 आणि 2014 साली madan bhosle यांनी वाईमधून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली.
त्यानंतर 2019 साली त्यांनी भाजपच्या तिकिटावर नशीब आजमावलं, मात्र तिन्ही वेळा त्यांचा पराभव झाला. आता ते चौथ्यांदा वाईतून विधानसभेची तयारी करतायत, पण विद्यमान आमदार मकरंद पाटील अजित पवार गटाचे असल्यामुळे हा मतदारसंघ अजित पवार गटाला जाऊ शकतो. अशात मूळचे काँग्रेसचे असलेले madan bhosle शरद पवार गटात प्रवेश करू शकतात असं बोललं जातंय. शिवाय त्यांच्या कन्या सुरभी भोसले यांना देखील शरद पवार गटाकडून मैदानात उतरवण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढचं नाव आहे ashish deshmukh यांचं. ashish deshmukh हे काटोलमधून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. 2014 मध्ये त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवत राष्ट्रवादीच्या अनिल देशमुखांना हरवलं होतं. 2018 मध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करत नागपूर दक्षिण पश्चिम मधून फडणवीसांविरोधात निवडणूक लढवली होती. पण 2023 मध्ये ते पुन्हा भाजपात आले. आता ते काटोलमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं सांगितले जाते. पण इथे सध्या शरद पवार गटाचे अनिल देशमुख विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे या जागेवर अजित पवार दावा करू शकतात. त्यामुळे ashish deshmukh पक्षात अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. 14वं नाव आहे शिवाजीराव कर्डिले यांचं. कर्डिले हे राहुरीमधून 2 टर्म भाजपचे आमदार राहिलेत. 2009 आणि 2014 मध्ये त्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक जिंकली होती. पण 2019 मध्ये राष्ट्रवादीच्या प्राजक्त तनपुरे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. तनपुरे सध्या शरद पवार गटात आहेत, त्यामुळे महायुतीच्या सूत्रानुसार ही जागा अजित पवारांना सुटण्याची शक्यता आहे. अशावेळी राहुरीमधून शिवाजीराव कर्डिले यांचा पत्ता कट होण्याची शक्यता असल्याने कर्डिले भाजपमध्ये अस्वस्थ असल्याचं बोललं जात आहे. 15वं आणि शेवटचं नाव आहे ते म्हणजे प्रदीप पडोळे यांचं. पडोळे हे तुमसरचे माजी नगराध्यक्ष आहेत. 2019 मध्ये त्यांनी भाजपकडून राष्ट्रवादीच्या राजू कारेमोरे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, पण निवडणुकीत त्यांचा दारुण पराभव झाला. विद्यमान आमदार अजित पवार गटाचा असल्याने त्यांनाच इथून तिकीट मिळण्याची शक्यता आहे. पडोळे आता दुसऱ्यांदा तुमसरमधून इच्छुक आहेत, पण मागचा परफॉर्मन्स पाहता भाजपकडून त्यांचा पुन्हा विचार होईल याची शक्यता कमी आहे. ही तुमसरची जागा सोडली तर इतर 14 ठिकाणी भाजपकडे प्रबळ दावेदार असल्याचं दिसून येते. त्यांचा भाजपकडून पत्ता कट झाला तर आगामी काळात ते शरद पवार गटात किंवा महाविकास आघाडीच्या इतर पक्षात प्रवेश करण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. भाजपच्या संभाव्य गळतीबाबत तुम्हाला काय वाटतं? अजून कोणते नेते महाविकास आघाडीत जाऊ शकतात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.